एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला सहा महिन्यांनी होतो मरल ना ते. तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही.
त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते.
नाही, आश्वासनानं नाही होणार बघा. आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांची, तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी. ही प्युअर फसवणूक आहे. ही शेतकऱ्यांची, गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. तुम्ही आश्वासनं देताल, तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो, आज शब्दावरती पोट भरणार नाहीये. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेले नाहीये. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेलं आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं.
तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख दिली आहे दादा.
मराठवाड्यात मराठवाड्यात
तीस जून देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही शिष्टमंडळासोबत तारीख ठेवली आहे, त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्जमाफी करू, पण त्याला अजून सहा महिन्याचा अवधी आहे, दोन ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला?
होणारच नाही बाया. ती जून म्हणजे मेला ना शेतकरी तोवर. आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे, तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. ही ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत. आता
मराठवाड्यामध्ये जास्त नुकसान झालं होतं. दिवाळी आधी मदत देतो म्हणली होती. शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली का? मग काय मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवायचा का नाही?
आता काय ठेवायचं आहे? आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? काय केलं? चार चार आणि तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायलेत. काहींच्या खात्यावर तर नाहीच आहेत, काहीला सात हजार पडायलेत, काहींच्या तर आणखीन मिळच लागत नाही. कोणाचे खाते खराब म्हणून सांगतेत, ब्लॉक म्हणून सांगतेत. ही सरकारचे सिस्टम जाणून बुजून आहे. तुम्ही पाच आणि सात लाख लाख दोन दोन लाखाचं नुकसान झालंय, तिथं सहा सात हजार रुपये द्यायला तुम्ही त्याच्या जे पीक होतं त्याच्यातलं सरडेलं पीक काढणीलाच दहा दहा हजार रुपये पंधरा पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांचे गेले. ती रिअल परिस्थिती आहे. आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही. अरे जून म्हणजे काय? जून कुठं आहे? तर अहो किती साधं उदाहरण आहे ना, एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला सहा महिन्यांनी होतो मरल ना ते. इतका मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे, परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार.
जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते.
त्याच्यानं तो तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं. मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं, आम्ही त्यांना समजून घेऊ. खरं तर ही जे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं याच्या मागचं दुसरं लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होणार आहे. लक्षात घ्या, जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीस वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहित नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी म्हणून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे, कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे. आमचं मन पवित्र आहे, शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट. जर दगाफटका झाला तर बच्चू कडू फासावर जायला तयार है. हम झुकने वाले नहीं, हम मर जाएंगे लेकिन झुकने वाले नहीं है.
बच्चू, काल तुमची बैठक सुरू असताना नागपूरमध्ये तुमच्या सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर, दोन हजार कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हा दगाफटका नाही.
मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी, आम्ही तयार आहोत. हे का आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार, त्या पद्धतीचं समोर येणार, तेवढा रोष व्यक्त करणार. सरकार जेवढं नमवाचा तेवढा नमवाचा प्रयत्न करेल. एका इकडे मॅनेज झाल्याच्या बातम्या होतोय, दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतोय. हे कुठला प्रकार आहे? लक्षात घ्या, दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार, आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल. ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे, आमच्या लोकांनी, आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे.